सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटीचा पगार वेळेत व्हावा, परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी ही मागणी केली. पगार वेळेमध्ये देणं ही वित्त विभागाची जबाबदारी आहे असंही त्यांनी म्हटलंय. प्रत्येक महिन्याचा सात तारखेच्या आत पगार व्हावा, आम्ही भीक मागत नाही, आम्ही आमचा अधिकार मागतोय असं परिवहन मंत्री Pratap Sarnaik म्हणाले. एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भात परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी आक्रमकपणे भूमिका मांडलेली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच एसटी कर्मचाऱ्यांचा सुद्धा पगार वेळेमध्ये व्हावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. तसंच वेळेत पगार देण्याची जबाबदारी नेमकी कुणाची, तर ती वित्त विभागाची आहे असंही Pratap Sarnaik म्हणाले.
मुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांशी आणि सर्व संबंधित लोकांशी बोललो आणि Eknath Shinde साहेबांनी वित्त खात्याच्या प्रधान सचिवांशी चर्चा करून हा पगार मंगळवारपर्यंत देण्याचं त्यांनी कबूल केलं, परंतु शेवटी हा ह्या महिन्याचा निर्णय झालेला आहे. सातत्याने जर असे प्रश्न निर्माण होतील तर तेही योग्य नाही. त्यामुळे ह्या बाबतीतला निर्णय लवकरात लवकर होणं गरजेचं आहे की पगार जसा शासकीय कर्मचाऱ्यांना वेळेवर दिला जातो तशाच पद्धतीने एस टी कर्मचाऱ्यांना सुद्धा वेळेवर पगार दिला पाहिजे आणि ती वित्त खात्याची जबाबदारी आहे. आम्ही काही वित्त खात्याकडे भीक मागत नाही, आम्ही आमचा अधिकार मागतो आणि तो अधिकार जर वेळेत पोहोचत नसेल तर ते अयोग्य आहे.